Hello, welcome back to my mini vlog. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की रात्रीच्या वेळी आम्ही गावी जाण्यासाठी निघालो होतो. सूर्योदयासोबतच आम्ही गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यानंतर पहिल्यांदा तर माझ्यापेक्षा पिल्लूचे मात्र भरपूर लाड होत असतात, कारण आजी आजोबांना लेकीपेक्षा नातवाची खूप माया येत असते. फ्रेश झाले, नाश्ता चहा वगैरे झाल्यानंतर आईची देवपूजा करायची राहिली होती, म्हणून देवपूजा करण्याचे काम मी घेतलेलं होतं. शेतातील भरपूर कामे चालू होती, त्यामुळे त्यांचीही घाई गडबडच होती. आणि ही तुळस मात्र मला भरपूर आवडते. पूजा केल्यानंतर सर्वात जास्त आवडीचे म्हणजे या मुगाच्या शेंगा मला खूप आवडतात. पहिल्यांदाच मी या सीझनमध्ये आले होते, त्यामुळे तेही खाल्ले व आई पप्पासोबत शेताकडे एखादा फेरफटका मारावा म्हणून गेले. वाटेत मला हे रानफळ भेटलं. आता याचं नाव तुम्हाला माहिती आहे का नाही कमेंट करून नक्कीच सांगा, कारण हे खायला खूप छान गोड असतात व हे फक्त या सीझनमध्ये येतात. गावाकडची हीच मजा असते. इथे अशा भरपूर गोष्टी ट्राय करायला मिळतात. याला आमच्याकडे कारं असं म्हटलं जातं. खायला खूप छान गोड लागतात. हे पिल्लू तर पहिल्यांदाच ट्राय करत होता. त्याची उत्सुकता मात्र खूप जास्त होती, कारण तो पहिल्यांदाच आजी आजोबांच्या शेताकडे जाणार होता. पिल्लूचा मात्र खूप अट्टहास होता की बाबा मला तुमच्यासोबत शेताकडे घेऊन चला, म्हणून आम्ही सर्वजण त्याच्यासाठी निघालो होतो. इथे शेतात माझ्या भावाचा मुलगाही होता, तो त्याच्याशी खूप छान खेळत होता. आम्ही सोबत चिवडा घेऊन आलेलो. चिवडा खाण्यासाठी आमच्याकडे प्लेट्स नव्हते, म्हणून आईने पानापासून असं काहीसं बनवलं होतं, म्हणजे यामध्ये चिवडा खाता येईल. शेतकऱ्यांचं असंच असतं, त्यांना प्लेट्स नाही, हे नाही, ते नाही म्हणत बसत नाही. आहे त्या गोष्टीमध्ये ते जुगाड करत असतात. जे शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत ते हे नक्कीच रिलेट करत असतील. सगळ्यांना सांगण्यापुरतं का होईना म्हणून आईची थोडीशी मदत केली, कारण ती मूग तोडत होती. आता ह्या हिरव्या मुगाच्या शेंगा मला तरी खूप आवडतात. पप्पा आहोंना थोडंसं शेत दाखवत होते, म्हणून मीही त्यांच्यासोबत गेली. आणि हे आहे सोयाबीन. आमच्याकडे सोयाबीनचंच पीक घेतलं जातं. आता हे जे फ्लावर्स आहेत ते कारळाचे आहेत. बऱ्याचशा जणांना माहीत नसतात. आमच्या पिल्लूलाही माहीत नव्हते. तो अगदी कुतूहलाने पाहत होता आणि दाखवतही होता, मम्मी हे बघ किती छान फ्लावर्स आहेत. मी फक्त हे पिल्लूला दाखवण्यासाठीच त्याला शेतात घेऊन आले होते, कारण लहानपणापासूनच या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. मला तरी असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांनी मुलांना शेतीबद्दल थोडी का होईना माहिती दिली पाहिजे, म्हणजे त्यांना कळेल की आपण जे अन्न खातो ते उगवण्यासाठी शेतकऱ्यांना किती कष्ट घ्यावे लागतात. नवीन पिढीला हे सांगणं थोडंसं गरजेचं वाटत होतं, म्हणून मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.